रोजच्या वापरातल्या ज्वारीच्या पिठापासून आज आपण एकदम झटपट जाळीदार ज्वारीचं ghavan कसं बनवायचं ते बघणार आहोत. फक्त ज्वारीच्या पिठात पाणी घालून हे ghavan तयार केलेलं आहे. म्हणजे अजिबात दही सोडा वापरावा लागत नाही. पचायला अगदीच हलकं आणि अगदी पोटभरीचा हा पौष्टिक नाश्ता तुम्ही सुद्धा नक्की करून बघा. सोबतच घावणांबरोबर खाण्यासाठी चटणी सुद्धा बघितलेली आहे बरं का, म्हणून व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की बघा. तुम्ही जर वजन कमी करताय, तुम्हाला डायबिटीस किंवा मधुमेहासारखे आजार असतील तर पचायला हलकी आणि बऱ्याचशा आजारांवर गुणकारी ज्वारीच्या पिठापासून पदार्थ आपल्याला खाल्ले पाहिजे. तर आजचं आपलं ज्वारीचं ghavan आहे, तर रेसिपीला सुरुवात करूया. ज्वारीच्या पिठाचं ghavan बनवण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा मेजरिंग कपने एक कप आणि वजनी म्हणाल तर साधारणतः दीडशे ग्राम प्रमाणात रोजच्या वापरातलं भाकरीचं जे ज्वारीचं पीठ आपण दळून आणतो ना, अगदी तेच पीठ आपण इथे वापरलेलं आहे. शक्यतो घरामध्ये ज्वारी आणून गिरणीवरून दळून आणलेलंच पीठ वापरा, रेडीमेड वापरू नका, कारण त्यामध्ये वेगवेगळी पीठं किंवा तांदूळाचं मिक्स पीठ करून आपल्याला दिलं जातं. असं भेसळयुक्त पीठ खाण्यापेक्षा घरामध्ये आणून केलेलं नेहमी चांगलं. सेम कपने अर्धा कप किंवा शंभर ग्राम प्रमाणात इथे आपण रवा घेतलेला आहे. जाड बारीक घरामध्ये जो कोणता असेल तो तुम्ही इथे वापरू शकता. ज्वारीच्या पिठाला कसा थोडा चिकटपणा जास्त असतो, आता त्यामध्ये थोडासा रवा घातला की त्याला बाइंडिंग छान येतं, शिवाय तुमच्या घावणाला जाळीसुद्धा मस्त पडते. अर्धा चमचा किंवा चवीपुरता आपण इथे मीठ वापरलेलं आहे, तुम्ही तुमच्या चवीनुसार मीठ वापरू शकता. तर घरातल्या कोणत्याही एखाद्या कपाने, वाटीने किंवा ग्लासने दोन्ही जिन्नस तुम्हाला मोजून घेणं गरजेचं आहे, म्हणजे पाण्याचं सुद्धा तुम्हाला प्रमाण व्यवस्थित मोजून घेता येईल. आता सेम कपने बरोबर चार कप साधं पाणी आपल्याला इथे वापरायचं आहे, पण पाणी एकदम न घालता एक एक कप आपण थोडं थोडं वापरणार आहोत. तर एक कप सुरुवातीला पाणी घातलेलं आहे आणि असं हे छान ढवळून घेतलेलं आहे. थोडं घट्ट वाटतंय म्हणून पुन्हा एक कप आपण इथे पाणी वापरलं आहे. पुन्हा छान ढवळून घेणार आहोत. म्हणजे सुरुवातीला असे हे दोन कप पाणी वापरून छान पीठ आपण ढवळून घेतलं आहे. पुन्हा थोडंसं घट्ट वाटतंय तर पुन्हा पण एक कप म्हणजे तीन कप सुरुवातीला आपण इथे पाणी वापरून हे पीठ छान भिजवून घेतलेलं आहे. पुन्हा थोडंसं घट्ट वाटतंय म्हणून सेम कपने पुन्हा एक कप भर आपण इथे पाणी वापरणार आहोत. बरोबर चार कप सेम कपने आपण इथे साधं पाणी वापरून हे छान पातळ पीठ भिजवून घेतलेलं आहे. जितकं पीठ तुमचं पातळ तितकं घावण्याला जाळी मस्त सुटते. सोडा किंवा दही यामध्ये वापरावं अजिबात लागत नाही. तर असं हे पीठ आपलं सरसरीत मस्त भिजवून झालेलं आहे. ज्वारीचं पीठ आहे म्हणून थोडंसं तुम्हाला तपकिरी रंगाचं पीठ दिसत असेल. आता यामध्ये आपण रवा वापरलेला आहे म्हणून एक पाच दहा मिनिटासाठी आपण बाजूला झाकून ठेवणार आहोत, म्हणजे मस्त पीठ भिजलं जाईल आणि याला छान जाळीसुद्धा येईल. चार ते पाच मिनिटं पीठ भिजेपर्यंत ओल्या नारळाची चटणी करून घेणार आहोत. तुम्हाला हवं असेल तर सुरुवातीला करून ठेवली तरी सुद्धा चालू शकेल. आता चटणी बनवण्यासाठी अर्धा कप आपण इथे ओल्या नारळाची कापं घेतली, तुम्ही किसून घेतलं तरी सुद्धा चालू शकेल. सेम कपने अर्धा कप भाजलेली डाळवं घेतली आहे, दोन हिरव्या मिरच्या, दोन लसणाच्या पाकळ्या, दोन इंच आल्याचे तुकडे, थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. आता ही सगळी जिन्नस तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार कमी अधिक करू शकता. सगळी जिन्नस मिक्सरला काढून घेतलेली आहे. आता थोडी चटपटीत होण्यासाठी थोडंसं चिंच घातलेलं आहे. चमचाभर दही वापरलं तरी सुद्धा चालू शकेल किंवा आंबट नको असेल तर न घालता सुद्धा तुम्ही हे तयार करू शकता.
अगदी पाव चमचा किंवा चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. आता सुरुवातीला अजिबात पाणी घालायचं नाही, असंच फिरवून घ्यायचे म्हणजे छान याची पावडर होते, खोबऱ्याचे तुकडे राहत नाही. थोडीशी पावडर झाली की गरजेपुरतं पाणी घालून जमेल तितकी बारीक चटणी आपण फिरवून घेतलेली आहे. अशी चटणी तुम्ही सुद्धा नक्की करून बघा. हवी असेल तर अशीच खाऊ शकता. आपण याला मस्त फोडणी देणार आहोत. त्यासाठी फोडणी पात्रात चमचाभर आपण तेल छान कडकडीत गरम करून घेतलेलं आहे. पाव चमचा मोहरी घालणार आहोत. आता गॅस बंद केला तरी सुद्धा चालू शकेल. मोहरी छान फुलली की पाच सहा कढीपत्त्याची पानं घालणार आहोत. हवी असेल तर एखादी लाल सुकी मिरची तुम्ही इथे वापरू शकता. थोडंसं हिंगपूड घालणार आहोत. फोडणी न करपता पटकन चटणीवर घालणार आहोत. अशी ही तुमची अगदी दोन ते तीन मिनिटात तयार झाली ओल्या नारळाची चटणी खाण्यासाठी तयार. थोडीशी पातळ करू शकता, घट्ट करू शकता तुम्ही तुमच्या आवडीनुसार. अशी ही चटणी तयार झालेली आहे. साधारणतः इथे तीन ते चार मिनिटं झालेली आहे. रवा छान फुललेला आहे आणि पीठ असं छान एकजीव करूनच आपल्याला याचे घावण घालायचं आहे, कारण रवा तळाला जाऊन बसतो, म्हणून असं हे छान एकजीव करत आपल्याला घावण घालायचं आहे. पीठ मस्त सरसरीत आणि छान पातळ भिजून तयार आहे. पटकन घावण बनवायला आपण आता सुरुवात करू. त्यासाठी गॅसवर आपण मोठ्या आचेवर भिड्याचं पात्र गरम करत ठेवलेलं आहे. आता या भिड्याच्या तव्यावर फक्त घावणच नाही तर आंबोळी, पोळ्या, चपात्या, पुरणपोळी, भाकरी, अगदी थालीपीठं, कोणत्याही प्रकारचे पराठे वगैरे असेल तुम्ही तयार करू शकता. एकदाच इन्व्हेस्टमेंट करा आणि अगदी आयुष्यभर तुम्ही हे वापरू शकता आणि आपल्या शरीरासाठी सुद्धा नेहमी चांगलंच. तुम्हाला घ्यायचं असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, बारा टक्के सूट घेऊन तुम्ही नक्कीच घेऊ शकता. आणि मोठ्या आचेवर चांगला धूर येईपर्यंत आपल्याला हा तवा गरम करून घ्यायचा आहे आणि पातळ असे एक दीड पळी आपण हे पीठ यामध्ये घातलेलं आहे. बघू शकता याला मस्त छान जाळी सुटलेली आहे. घावणाला एक लक्षात ठेवायचं आहे, चांगली जाळी येण्यासाठी तवा आपल्याला मस्त धूर येईपर्यंत गरम करून घ्यायचं आहे. थोडंसं त्याला तेल पसरून घेतलं तरीसुद्धा चालू शकेल आणि यावर छान पातळ घावण आपल्याला पसरून घ्यायचं आहे. आता मध्यम आचेवर एक पाच सहा मिनटं आपल्याला असं सोडून द्यायचं आहे. तुम्हाला हवं असेल तर झाकण ठेवून तुम्ही हे करू शकता, पण मला तशी गरज वाटत नाही. एक पाच सहा मिनिटानंतर मध्यम आचेवर बघू शकता आपसूक याच्या कडा अशा मोकळ्या झालेल्या तुम्हाला दिसत असतील. अगदी अलगद अलगद कडा मोकळ्या करायचा आहे आणि अलगद आपल्याला हे काढून घ्यायचं आहे. तर बघू शकता याला मस्त जाळी सुटलेली आहे. आणखीन मस्त कुरकुरीत कडक डोशाप्रमाणे करायचं असेल तर मध्यम आचेवर एक दहा बारा मिनिटं असं सोडून द्यायचं आहे, चांगलं कडक होईल, म्हणजे डोशाप्रमाणे सुद्धा तुम्ही हे खाऊ शकता. ज्वारीचं पीठ आहे, यामध्ये रवा वापरलेला आहे आणि याला थोडासा क्रिस्पीपणा आलेला आहे, पण हलकंसं कोमट झालं की मस्त मऊसूत होतं, अगदी जाळीदार आणि मस्त घावणांप्रमाणे. तर असं हे तुमचं ज्वारीच्या पिठाचं घावण खाण्यासाठी तयार झालेलं आहे. बघितलं, अजिबात कोणतीही पूर्वतयारी न करता रोजच्या वापरातल्या ज्वारीच्या पिठापासून दही सोडा न वापरता एकदम पोटभरीचा आणि खूप जास्त पौष्टिक, अगदी मधुमेह असेल, वजन कमी करताय, वयोवृद्ध आजी आजोबा असतील, मुलांना डब्याला देण्यासाठी किंवा प्रवासाला नेण्यासाठी असं हे घावण खाण्यासाठी तयार आहे. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, तवा चांगला धूर येईपर्यंत आपल्याला गरम करून घ्यायचा आहे. पीठ घालत असताना छान ढवळून घ्यायचे, कारण रवा तळाला जाऊन बसतो. आणि हे घालताना असं हे छान पातळ पसरून घ्यायचं आहे. झाकण न लावताच आपण हे मस्त कुरकुरीत असं छान करून घेतलं आहे आणि याच्या कडा अशा छान मोकळ्या होतात.
सेम पद्धतीने आणखीन आपण एक करून घेतलं आहे. भिड्याच्या भांड्यावर जर जसे तुम्ही पदार्थ करत जाल किंवा घावण करत जाल तस तसे छान मस्त आणि जाळीदार होतात. तर असं हे दुसरं सुद्धा आपलं घावण खाण्यासाठी तयार आहे. सेम पिठामध्ये थोडंसं किसलेलं गाजर असेल, ढोबळी मिरची असेल, थोडा कांदा असेल अगदी बारीक चिरून किंवा किसून, हिरवी मिरची असेल थोडं थोडं घालून आणखीन पौष्टिक तुम्ही हे तयार करू शकता. तर बघू शकता किती सुंदर याला जाळी आलेली आहे आणि खूप पौष्टिक आहे, अगदी झटपट होतो. तसा हा नाश्ता तुम्ही सुद्धा नक्की करून बघा. इतक्या जिन्नसात साधारणतः एक दहा ते बारा असे हे मोठ्या आकाराचे घावण तयार होतात. तर आजची ही पौष्टिक पोटभरीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि जर आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. Cooking ticket marathi च्या रेसिपीज तुम्हाला कशा वाटतायत ते सुद्धा नक्की लिहा. रेसिपी कोणत्या शहरातून बघताय ते सुद्धा नक्की सांगा. Cooking ticket marathi चे शंभर टक्के शुद्ध ऑर्गेनिक डंकावर कुटलेले मसाले जर फ्री डिलेवरी तुम्हाला ऑर्डर करायचे असतील तर डिस्क्रिप्शनमध्ये माझा व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, तिथे जाऊन तुम्ही आम्हाला नक्कीच मेसेज करू शकता. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा.